पुढच्या काही मिनिटांमध्ये बेस्टचा संप मिटण्याची शक्यता आहे. बेस्टच्या संपाप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं मध्यस्थाची भूमिका घेतलेली आहे. तर तासाभरात संप मागे घेत असल्याची घोषणा करा असे आदेश न्यायालयानं दिले. याला कामगार युनियनचे नेते आणि वकील यांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे थोड्याच वेळात कर्मचारी युनियनकडून संप मागे घेत असल्याची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी न्यायालयानं मध्यस्थाची नियुक्ती केली आहे. तर न्यायालयानं अंतिम तडजोडीसाठी प्रशासनाला 3 महिन्यांची मुदत दिली आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना जानेवारीपासून लागू होणारी 10 टप्प्यांची वेतनवाढ तातडीनं लागू करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत आणि संपकरी कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई केली जाणार नाही असं आश्वासन बेस्ट प्रशासनाकडून देण्यात आलंय. यासोबतच एकाही कर्मचाऱ्याला सेवेतून कमी करणार नाही, कोणाचंही वेतन कापलं जाणार नाही अशी आश्वासनं देखील प्रशासनाकडून देण्यात आली आहेत. आणि या संदर्भात याचिकाकर्त्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद तांबे यांनी.
पुढील तासाभरामध्ये संप मागे घ्या अशा प्रकारचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत. माझ्यासोबत याचिकाकर्ते आहेत. सर, काय बोलाल, आज नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि कोर्टाने नेमके काय आदेश दिलेत?
युनियन जे आहे त्यांनी आज स्टेटमेंट केलेलं आहे कोर्टापुढे की ते एका तासामध्ये स्ट्राईक कॉल ऑफ करून ड्युटीज रिझ्यूम करतील आणि हॉनरेबल हायकोर्ट रिटायर्ड जज यांचे ॲज अ मेडिएटर त्यांना अपॉइंट केलेलं आहे. त्यामध्ये बेसिकली ज्या डिमांड्स आहेत वर्कर्सच्या त्याबद्दल हे करून मेडिएशन रिपोर्ट 3 महिन्यामध्ये हॉनरेबल हायकोर्टला सबमिट करतील.
प्रामुख्याने आज जी चर्चा झाली नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर झाली, कोणकोणत्या मागण्या आहेत ज्या मान्य करायचं ठरवलेलं आहे?
ऑलरेडी युनियनच्या मागणी म्हणजे 10% जी 10 स्टेप इन्क्रीमेंट आहे ती मागणी ऑलरेडी मान्य केलेली आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन 1/1/2019 पासून होईल. आणि बाकी अजून एक्स्ट्रा 10% 10 स्टेप इन्क्रीमेंट आहे त्याबद्दल मेडिएटर जे अपॉइंट केलेले आहेत त्यांच्यापुढे त्याबद्दल डिसिजन,
बाकी मागण्यांसाठी मिडिएटर नेमा असं कोर्टाने सांगितलं. हा मिडिएटर नेमका कोण असेल?
त्यांचं नाव सजेस्ट होईल थोड्या वेळामध्ये.
तुम्हाला आता वाटतं की गेल्या 9 दिवसाचा संप सुरू आहे, आता कोर्टाच्या आदेशामुळे हा संप मागे घेईल आणि मुंबईकरांना एक दिलासा मिळेल?
येस, एका तासामध्ये संप मागे घेऊन बसेस चालू होतील.
तुम्हाला असं वाटतं, तुम्ही मागणी पण केली होती की या संपामुळे मुंबईकरांचे हाल होत आहेत, जे कामगार संघटना संपामध्ये उतरले होते त्यांच्यावर कारवाई पण झाली, पण तुमची काय मागणी आता असणार?
आता ऑलरेडी संप मागे घेतलेला आहे तर लोकांची सुविधा आता चालू होईल बस सेवा.
संप मागे घ्यायला सांगणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे गेल्या 9 दिवसांपासून जो संप सुरू होता. कॅमेरामन गणेश सह मिलिंद तांबे, Saam TV, Mumbai.